Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार अभिजित कुलकर्णीसह. हिवाळी अधिवेशनाच्या आधी मोदींनी बोलवली सर्वपक्षीय नेत्यांची बैठक, या मुद्द्यावर होणार बैठकीत चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय नेत्यांची मोदींनी बैठक बोलावली आहे. त्यात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. काँग्रेसनेही 29 नोव्हेंबरला विरोधी पक्षातील विविध नेत्यांची बैठक बोलावली आहे. सर्वपक्षीय बैठकीत सर्व सत्राच्या दरम्यान होणाऱ्या महत्त्वपूर्ण कामकाजाबाबत आणि अजेंडा याबाबत चर्चा होईल. दोन्ही सभागृहात विविध मुद्द्यांवर चर्चा करत असताना विरोधी पक्षांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी विरोधी पक्षातील नेत्यांशी संवाद साधणार आहेत. या अधिवेशनात सरकारने 26 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी सूची तयार केली आहे. तिन्ही कृषी कायदे मागे घेतले त्यावर चर्चा. वर्षभर चाललेल्या आंदोलनानंतर सरकारनं नमतेपणा घेत अखेर तिन्ही कृषी मागे घेतले आहेत. त्याबाबत या अधिवेशनात महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. अलीकडेच मोदींनी कृषी कायदे मागे घेत असल्याची घोषणा केली. हा मुद्दा या अधिवेशनात जोरदार गाजण्याची शक्यता आहे. तसेच या अधिवेशनात क्रिप्टोकरन्सीबाबतही चर्चा होणार आहे. अधिवेशनाला उपस्थित राहण्यासाठी सदस्यांना व्हीप जारी करण्यात आला आहे. इतर कामकाजाच्या नियोजनाबाबत संसदीय कामकाज समितीची वेगळी बैठक होणार आहे. संसदेचं हे अधिवेशन 29 नोव्हेंबर ते 23 डिसेंबरपर्यंत चालणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.